एवढा निधी दिला, एवढा निधी दिला, विचारूच नको. आणि एक आणखी सांगतो, कालच माझ्याकडे काजू उत्पादक आले होते, दोडामार्ग, सावंतवाडी ते अगदी रत्नागिरीपर्यंतचे. आणि आश्चर्यकारक बातमी अशी आहे, मागच्याच आठवड्यामध्ये ठासून सांगितलं दीपक केसरकरांनी, 135 रुपयाचा भाव देणार म्हणजे देणार. 10 ते 12 दिवस झाले, अद्यापही 135 काय, सध्याचा जो भाव आहे त्याच्यापेक्षा एक नवीन पैसा भाव वाढून मिळाला नाही. पण दिलं काय, तर सिंधू रत्न योजनेतून काजू उत्पादकांना ते बोंडूचा रस काढण्यासाठी 5-5 हजाराची मशीन दिली. आता एकाने बोंडूचा रस काढायला सुरुवात केली, ताबडतोब पोलीस गेले, लायसन दाखवा, दारू बनवताय तुम्ही. मग बोंडूचा रस काढायला तुम्ही परवानगी देताय, पण सावंतवाडीमध्ये निर्माण झालेली, प्रवीणभाईंना पण ती माहिती आहे, जी रिफायनरी आपली वायनरीचा पहिला प्रकल्प सावंतवाडीमध्ये म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये सुरू करावा यासाठी सावंतवाडीतील काही जाणकार मंडळी पुढे आली, म्हणाले आम्हाला वायनरी काढायची आहे, हवंय. फक्त मी मागणी केली त्यांच्यासाठी की द्राक्ष वायनरी प्रमाणे काजू वायनरीला तुम्ही सबसिडी द्या, फॅसिलिटी द्या, एक्साईज माफ करा. अद्यापही तिथे झालं नाही.